या ठिकाणी सर्व जाती धर्मातील व्यक्तींच्या माध्यमातून जरांगे पाटलांना मी विनंती करतो, या ठिकाणी आवर्जून हात जोडून विनंती करतो, साहेब तुम्ही एक पुण्याचं काम केलं, चांगलं काम केलं, तुमचं नाव झालं, एवढी मोठी सभा कुणाची झाली नाही एवढी तुमची केली, परंतु तुमच्या आडून नदीतून तीर मारणारे काय झारीतले शुक्राचार्य यांच्या बाबतीमध्ये सावध राहा. कारण आज तुमचं नाव घेऊन ग्रामीण भागामध्ये आता मी मगाच म्हणलं की तर मला पण आमदार व्हायचंय, माझ्या एखाद्या मराठा बांधवाला पण आमदार व्हायचंय, का होणी त्यांनी किंवा का त्याची इच्छा व्यक्त करू नये? प्रत्येकाला लोकशाही आहे, प्रत्येकाला आमदार व्हायचंय, प्रत्येकाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, कुणाला पंचायत समिती व्हायचंय, परंतु होत असताना कुठला तरी कुटील डाव टाकू नका. मला कुठंतरी अडचणीत आणायचंय म्हणून मराठा तरुणांना भडकून कुणाच्या तरी अंगावर सोडू नका. कुठला तरी दुसऱ्या जातीचा आहे म्हणून त्याला कमी समजू नका किंवा त्याच्याबद्दल वेडवाकडे बोलू नका. एवढीच माझी या निमित्तानं जरांगे पाटलांना मी विनंती करू इच्छितो.